सुरासुरवंदित दिव्यरूपा भक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भवामि सारे सदा निराणा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. गंगा सिंधु सरस्वती च
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी
ख्याता जया गंडकी.
पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्वन्तु मे.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, अयोध्या धाम की, शरयू मैया की, गो मैया की. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आता अयोध्या या परमक्षेत्रावरती आलेला आहे. आणि मी मगाशी सांगितलं की अयोध्या ही सात मोक्षपुऱ्यांपैकी पहिली मोक्षपुरी आहे. आणि शरयू या नदीचा अर्थ काय आहे? संस्कृतमध्ये बाणाच्या टोकाला शर असं म्हटलं जातं. त्या बाणाच्या टोकाने रेघ मारल्यानंतर त्याच्यातली प्रभू रामचंद्रांनी निर्माण केलेली त्यांच्याही अवताराच्या अगोदरची ही शरयू नदी. आणि या शरयू नदीमध्येच प्रभू रामचंद्रांनी संपूर्ण आपलं अवतार कार्य झाल्यानंतर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न शिवाय अयोध्येतली समस्त जनता यांनी ज्यांनी ज्यांनी देवतांनी अवतार घेतले होते त्या सगळ्यांनी अवतार या शरयू मैयामध्ये समर्पित केलेला आहे. असं अत्यंत पवित्र असणारी सप्तनद्यांपैकी शरयूचं आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण प्रभू रामचंद्राच्या दर्शनाकडे निघणार आहेत. सियावर रामचंद्र की.
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय गान ओंकार वदनी खडाडिली ब्रह्मांड जय देव जय देव जय हनुमंता हो स्वामी हनुमंता संतोने प्रसाद.
की अयोध्या धाम की, शरयू मैया की, गो मैया की. Dnyanaaiचा सगळा ग्रुप आता अयोध्या या परमक्षेत्रावरती आलेला आहे. आणि मी मगाशी सांगितलं की अयोध्या ही सात मोक्षपुऱ्यांपैकी पहिली मोक्षपुरी आहे. आणि शरयू या नदीचा अर्थ काय आहे? संस्कृतमध्ये बाणाच्या टोकाला शर असं म्हटलं जातं. त्या बाणाच्या टोकाने रेघ मारल्यानंतर त्याच्यातनी प्रभू रामचंद्रांनी निर्माण केलेली त्यांच्याही अवताराच्या अगोदरची ही शरयू नदी, आणि या शरयू नदीमध्येच प्रभू रामचंद्रांनी संपूर्ण आपला अवतार कार्य झाल्यानंतर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न शिवाय अयोध्येतली समस्त जनता यांनी ज्यांनी ज्यांनी देवतांनी अवतार घेतले होते त्या सगळ्यांनी अवतार या शरयू मैयामध्ये समर्पित केलेला आहे. असं अत्यंत पवित्र असणारी सप्तनद्यांपैकी शरयूचं आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण प्रभू रामचंद्राच्या दर्शनाकडे निघणार आहोत. सियावर रामचंद्र की.
हा, यायला घ्या, यायला आधी आधी यायला घ्या, यायला. आम्हाला सोडून देईल म्हणून.
जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आता नेपाळच्या यात्रेमध्ये आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत गोरक्षनाथ मंदिरामध्ये, म्हणजे गोरखपूर येथे. अर्थातच तुम्ही समोर मंदिराचा कळस पाहताय. गोरक्षनाथांचं नाथपंथामध्ये अत्यंत श्रेष्ठ असणारे हे नाथमठ आणि त्यांचे हे समाधी मंदिर आहे. भव्य प्रांगण आहे, खूप सुंदर असणारा आसमंत आहे. इथं भैरोबाचं मंदिर आहे, शिवमंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे. त्याचशिवाय इथं शीतला देवीचं सुद्धा मंदिर या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत पांढऱ्या रंगाची सगळी असणारी शिखरं आणि असं असणारं हे मंदिर गोरक्षनाथांचं गोरखपूर येथे. जय श्रीराम.
गोंधळ बघा काही ठिकाणी फोटो घ्यायला आमचे. हा, आम्ही कुठे इकडे. अरे येवायचं पण माग बघा, माग.
जय श्रीराम. Welcome to Nepal.
जय श्याम.
आणि हा सगळा ज्ञानाईचा ग्रुप आता नेपाळमध्ये आलेला आहे बॉर्डर क्रॉस करून. आणि तुम्ही समोर पाहताय हॉटेलचं इंटेरियर इतकं सुंदर आहे. इकडे रिसेप्शन आहे आणि हॉटेलचं नाव अर्थातच इंटेरियर वरनं तुम्हाला कळालं असेल की हॉटेलचं नाव काय आहे, ब्लॅक अँड व्हाईट. जेवायला या मग सगळे, या जेवायला.